जेव्हा जुन्या रूढींचा, परंपरांचा विषय निघतो तेव्हा दोन विचारधारा समोर येताना दिसतात. एक म्हणते जुने जाऊ द्या मरणा लागून, जाळूनी अथवा पुरोनी टाका, आणि दुसरी म्हणते जुनं तेच सोनं. ह्या दोन विरोधाभासी विचारधारांपैकी एक किंवा दुसरी असेच मार्ग आहेत का? का दोन्हीमध्ये काही सुवर्णमध्य आहे? आपल्याला आंदण मिळालेले, पूर्वापार चालत आलेले जुने विचारांचे धागेदोरे घेऊन नव्या काळानुसार माहितीनुसार ते विणून एक सुंदर मिलाफ साधणारी नित्य नवी संस्कृती आपण निर्माण करू शकतो का? हे जाणण्याचा, आचरणात आणण्याचा एक प्रयत्न आपण इथे करतो. नमस्कार, तुम्ही ऐकत आहात पॉडकास्ट काही जुनं काही नवं. मी आहे रोहिणी अभ्यंकर. भाग 29, वैरसत्र थांबवणारा आस्तिक. अनेक दिवस, वर्ष, दशकं चाललेल्या इस्रायल पॅलेस्टाईन युद्धाच्या बातम्या वाचून मन विषण्ण होतं. हे न संपणारं युद्ध कधी संपेल का? दोन्ही बाजूला इतकी टोकाची मतं ऐकायला मिळतात की आशेचा सूर्यच काय, एखादा किरणही दिसत नाही. मला ह्या युद्धाबद्दल, त्याच्या मागच्या मतभेदांबद्दल फारशी माहिती नव्हती, म्हणून मी माहिती शोधायला सुरुवात केली. मी जसजशी माहिती वाचत गेले तसतसा विषय क्लिष्ट होत गेला. मी माझा वस्तुनिष्ठ दृष्टिकोन हरवून बसणार आणि एका किंवा दुसऱ्या विचारसरणीत ओढली जाणार अशी मला शंका यायला लागली. महाभारताची पूर्वपीठिका असणारं आदिपर्व माझा आवडता विषय आहे. त्यातल्या कथा मला उद्बोधक वाटतात. त्या पार्श्वभूमीवर आणि जगात जागोजागी चालू असलेल्या युद्धांबद्दल वाचून मला असंही जाणवलं की वेदव्यास हे सगळं आधीच सुचवून गेले आहेत असं जे म्हटलं जातं ते काही खोटं नाही. तुम्ही म्हणाल, इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध आणि व्यासांचं महाभारत यात काय साम्य आहे? तर साम्य आहे, आणि फक्त साम्य आहे इतकंच नव्हे तर व्यासांनी ह्या तऱ्हेची पिढ्यानुपिढ्या चालणारी वैर संपवण्याचा मार्गही आपल्याला दाखवला आहे. तेच साम्य दाखवायला आणि माझ्या लक्षात आलेले काही मुद्दे सादर करायला हा आजचा खटाटोप. हा एपिसोड मागच्या एपिसोड्समध्ये सांगितलेल्या बऱ्याच कथांना सांधून जातो आणि म्हणूनच ह्या पॉडकास्ट मालिकेतला शेवटचा एपिसोड म्हणून सार्थ ठरतो. आजची कथा आहे आस्तिकाने थांबवलेल्या सर्पसत्राची.
सर्पसत्र म्हणजे सर्पांना यज्ञकुंडात जाळून भस्म करण्याचा घातलेला घाट. सर्पसत्र हे अर्जुनाचा पणतू जनमेजय याने सुरू केलं. का? तर त्याला सर्पांचा राजपुत्र तक्षक याचा सर्वनाश करायचा होता आणि तक्षकाचा नाश करण्यासाठी तो सगळ्या सर्पांचाच विनाश करायला तयार होता. इतकंच नव्हे तर तो इंद्राचाही नाश करायला तयार होता, कारण इंद्राने तक्षकाला आश्रय दिला होता. जनमेजयाचा सर्पसत्र यज्ञ सुरू झाला. मंत्रोच्चारांच्या घोषात अग्नीत आहुत्या घातल्या जाऊ लागल्या आणि आकाशातून, जमिनीतून, दाही दिशातून साप टपाटप यज्ञकुंडात पडून भस्मसात होऊ लागले. ही कथा आपण पुढे नेऊया, पण त्याआधी थोडी पार्श्वभूमी. जनमेजयाचं आणि तक्षकाचं असं काय मोठं वैर होतं ज्यामुळे त्याने एवढा भीषण यज्ञ सुरू केला? तर जनमेजय हा परीक्षिताचा मुलगा आणि परीक्षिताचा मृत्यू सर्पदंशाने झाला. परीक्षिताला डसणारा सर्प म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तक्षक होता. ती गोष्ट आपण लेख क्रमांक 6 मध्ये, एपिसोड क्रमांक 6 मध्ये ऐकली आहे. मग तक्षकाने परीक्षिताला, जो अर्जुनाचा वंशज होता, त्याला का बरं दंश केला? तक्षकाचं अर्जुनाच्या वंशजांशी काय वैर होतं? तर खांडव वन जे अर्जुन आणि कृष्णाने जाळून भस्मसात केलं, ती भूमी जरी कौरव पांडव वाटपात पांडवांना मिळाली होती, तरी ती फक्त त्यांची नव्हती. खांडव वनात अनेक जमाती राहत होत्या. उदाहरणार्थ राक्षस, पिशाच, नाग आणि इतर अनेक वन्य प्राणी पक्षी. तक्षक हा इथे राहणाऱ्या नाग जमातीचा राजा होता, राजपुत्र होता. खांडव संहारात तक्षकाचा मुलगा मारला गेला होता. खांडव वन अर्जुन आणि कृष्णाने जाळलं इतकंच नव्हे, तर वनाच्या बाहेर उभं राहून दोन सक्षम योद्ध्यांनी दैवी शस्त्रास्त्र वापरून जी जीव वाचून बाहेर पळणारे प्राणीमात्र होते त्यांना आत ढोसळलं होतं आणि अग्नीने आपलं पोट भरलं होतं. इथे प्रश्न पडतो की अर्जुन आणि कृष्णाने हे भीषण कृत्य का बरं केलं असावं? वेदव्यासांनी त्याच्या मागची कथा देखील आपल्याला सांगितली आहे. ती थोडक्यात अशी. श्वेतकी नावाचा एक दानशूर राजा होता. तो अनेक यज्ञ करून ब्राह्मणांना भरपूर दान देत असे. त्याचे सतत चालणारे यज्ञ, त्यांचा धूर यांनी यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांना, होत्रींना त्रास झाला. त्यांची दृष्टी अधू झाली आणि ते राजाला सोडून गेले. राजा त्यांच्या मागे पुन्हा गेला आणि तेव्हा ब्राह्मणांनी राजाला रुद्राला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करायला सांगितली आणि म्हणाले की तो तुला तुझा यज्ञ करायला मदत करेल, तो तुझा होत्री होईल.
श्वेतकी चिडला, पण दुसरा काही उपाय नसल्यामुळे त्याने हिमालयात जाऊन दीर्घकाळ घोर तपश्चर्या केली आणि शंकर त्याला प्रसन्न झाला. जेव्हा राजाने शंकराला त्याच्या यज्ञात मदत करायला सांगितली तेव्हा रुद्र हो म्हणाला, पण त्याने एक अट घातली. श्वेतकी राजाने जर 12 वर्ष सतत अग्नीमध्ये तुपाच्या आहुत्या घातल्या तर शंकर त्याला मदत करेल, अशी ती अट होती. श्वेतकी आपल्या मोठ्या यज्ञाच्या ध्येयावर अटळ होता. त्याने न कंटाळता सतत 12 वर्ष यज्ञकुंडात अग्नीला तुपाच्या आहुत्या घातल्या आणि तो पुन्हा शंकराकडे गेला. शंकराने श्वेतकीला दुर्वास ऋषी, जे शंकराचे अंश मानले जातात, ते देऊ केले आणि श्वेतकीचा यज्ञ सुफळ संपूर्ण झाला आणि पुढे श्वेतकी सदेह स्वर्गात गेला. पण इकडे अग्नीची प्रकृती मात्र खालावली, कारण त्याने 12 वर्ष फक्त तूप प्यायलं होतं, जेणेकरून त्याचं तेज मंदावलं, त्याची त्वचा पिवळी पडली आणि अग्नी अशक्त झाला. तो ब्रह्मदेवाकडे गेला आणि त्याने उपाय विचारला. म्हणाला, मला शक्तिवर्धक असलेलं प्राण्यांचं मांस आणि जंगली वनस्पती खायला हव्या आहेत. माझा जठराग्नी सतत तूप पिऊन मंद झाला आहे, तरी तू मला उपाय सांग. ब्रह्मदेवाने त्याला खांडव वन खाण्याचा आदेश दिला, कारण देवांच्या मते तिथे राहणारी श्वापद जमाती हे देवांचे वैरी होते. आदेश पाळत अग्नीने खांडव वन जाळण्याचा प्रयत्न केला, पण तिथे राहणाऱ्या नागांनी, हत्तींनी त्यांच्या सोंडेतून, फण्यातून पाणी आणून आणून मंदावलेल्या अग्नीला संपूर्ण पराभूत केलं. तक्षक इंद्राचा मित्र असल्याने त्याने देखील पाऊस पाडून मदत केली. अशी 7 वर्ष गेली आणि अग्नी पुन्हा एकदा ब्रह्मदेवाकडे गेला. तेव्हा ब्रह्मदेवाने अग्नीला पृथ्वीवर अवतार घेतलेल्या कृष्ण आणि अर्जुनाची मदत घ्यायला सांगितली. अग्नीने अर्जुन कृष्णाकडे मदतीची याचना केली, त्यांना दिव्य शस्त्रास्त्र देऊ केली आणि त्यांच्या मदतीने खांडवदाह संपन्न झाला आणि नाग आणि पांडव यांच्यात कायमस्वरूपी वैराच्या बिया पडल्या. या वैराच्या साखळी युद्धाची शेवटची कडी म्हणजे जनमेजयाने केलेला सर्पसत्राचा निश्चय. जनमेजयाने आपल्या सल्लागारांना विचारलं की असा काही उपाय आहे का ज्याच्याने त्याला तक्षक आणि त्याच्या संपूर्ण कुळाचा नाश करता येईल. तेव्हा विद्वान ब्राह्मणांनी त्याला सर्पसत्र यज्ञाची माहिती सांगितली. यज्ञाची तयारी सुरू झाली. मोजमाप घेऊन यज्ञकुंडाची आखणी झाली, बांधणी झाली. पण यज्ञ सुरू होण्याआधी एका कुशल कारिगराने भाष्य केलं, ज्या तऱ्हेने आणि ज्या भूमीवर हे यज्ञकुंड बांधलं गेलं आहे तिथे केलेला यज्ञ पूर्णत्वाला जाणार नाही आणि त्याचं कारण एक ब्राह्मण असेल.
जनमेजयाला ही वार्ता कळली आणि त्याने यज्ञाच्या प्रांगणात बाहेरून कुणालाही आत न सोडण्याचा आदेश दिला. सर्पसत्र यज्ञ सुरू झाला. इकडे सर्पांचं, नागांचं धाबं दणाणलं. सर्पांचा सुशील आणि गुणी राजा वासुकी भीतीने कासावीस झाला. ह्या सर्पसत्राला कारणीभूत होता तो सर्पांची आई कद्रू हिचाच शाप. तिच्या मुलांनी तिच्या खोटेपणात भाग घ्यायला नकार दिला म्हणून तिने संतापून तुम्ही सगळे सर्प आगीत जळून भस्म व्हाल असा शाप दिला होता. ही कथा आपण पूर्वी ऐकली आहे. त्या शापाला ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटलं होतं, कारण तेव्हा भूतलावर सर्पांचा फारच सुळसुळाट झाला होता आणि ते निर्दोष लोकांना विनाकारण दंश करत होते. पण ब्रह्मदेवाचं तथास्तु ऐकून इतर देवांनी गुणी वासुकीचं आणि त्याच्या चांगल्या परिवाराचं गुणगान करून ब्रह्मदेवाकडनं वासुकीसाठी उशाप मागून घेतला होता आणि तो म्हणजे ऋषी जरत्कारू आणि सर्पकन्या जरत्कारू ह्यांना होणारा मुलगा सर्पांचा विनाश थांबवेल. जरी उशाप मिळाला असला तरी मंत्रोच्चारांच्या घोषात सर्पसंहार सुरू असल्याचं आणि भले मोठे साप अग्निकुंडात हजारोंच्या संख्येने अक्राळ विक्राळ आवाज करत पडू लागल्याचं बघून वासुकी प्रचंड अस्वस्थ झाला. तेव्हा त्याच्या बहिणीने म्हणजे जरत्कारूने आपल्या मुलाला आस्तिकाला बोलावलं आणि म्हणाली, तुझा ज्या कारणासाठी जन्म झाला आहे ते काम पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आस्तिकाने तिच्या लग्नाची पूर्ण कथा ऐकण्याची इच्छा दर्शवली. तिने तिच्या विवाहाची संपूर्ण कथा त्याला सांगितली. ही कथा आपण पूर्वी एका भागात ऐकली आहे. ती कथा ऐकून आस्तिक आपल्या मातुल घराण्याचं रक्षण करायला प्रवृत्त झाला. त्याने वासुकीला धीर दिला आणि छोटी मूर्ती पण महान ज्ञान असलेला बालक आस्तिक सर्पसत्र चालू होतं त्या ठिकाणी येऊन पोचला. तो जन्मजात ज्ञानी होता, तपस्वी होता. आस्तिक दरवाजावर पोचला आणि दरबानाने जनमेजयाच्या आदेशावरून त्याला थांबवलं. आस्तिकाने त्याच्या तपोबलाने दरबानाला वश केलं आणि तो सर्पसत्राच्या प्रांगणात पोचला. त्याने उंच स्वरात स्पष्ट उच्चारण करत जनमेजयाच्या महान यज्ञाची स्तुती सुरू केली. जनमेजयाला मोठे मोठे यज्ञ करणाऱ्या थोर राजांच्या पंक्तीत नेऊन बसवलं.
राजाच्या शौर्याची महती गायला सुरुवात केली. तो जसजशी स्तुती गाऊ लागला तसतसा जनमेजय सुखावू लागला. यज्ञ करणारे ब्राह्मण त्याला थोपवू लागले, सांगू लागले की तक्षकाचा अंत अगदी जवळ आला आहे, तरी जनमेजयाने धीर धरायला हवा. त्यांच्या मंत्रांमुळे इंद्राच्या अस्तनीत लपलेला तक्षक आणि त्याच्याबरोबर इंद्र दोघेही अग्निकुंडाकडे हळूहळू ओढले जाऊ लागले, स्वर्गातून खाली पडू लागले. इकडे आस्तिकाने स्तुती आळवण्याची पराकाष्ठा केली आणि न राहून जनमेजयाने आस्तिकाला वर देऊ केला. म्हणाला की मी तुझ्या स्तुतीने प्रसन्न झालो आहे, काय हवा असेल तो वर माग. तिकडे स्वर्गात देखील खळबळ उडाली. इंद्राने तक्षकाला आपल्या घरी आश्रय दिला होता, अग्नीपासून संरक्षण दिलं होतं. पण आता तक्षक हादरला होता. तो शेवटी इंद्राच्या अस्तनीत म्हणजे जाकिटात जाऊन लपला. इकडे यज्ञ करणाऱ्या पुरोहितांनी जनमेजयाला सांगितलं की तक्षक इंद्राच्या अंगाखांद्यावर आहे, त्याला अग्निकुंडात ओढणं कठीण आहे. तेव्हा जनमेजयाने इंद्रासकट तक्षकाला ओढा असा आदेश ऋत्विकांना दिला. मंत्रोच्चार जसे जसे जोर पकडू लागले, इंद्र देखील अग्निकुंडाकडे ओढला जाऊ लागला. तेव्हा इंद्राने घाबरून तक्षकाला आपल्यापासून दूर केलं आणि तक्षक खाली पडू लागला. जनमेजयानी वर देताच आस्तिकाने पडत्या फळाची आज्ञा मानून वर मागितला, हे सत्र थांबू दे, माझ्या मातुल घराण्याचा विनाश थांबू दे. आणि आकाशातून खाली पडणाऱ्या तक्षकाकडे हात उंचावून म्हणाला, तिष्ठ तिष्ठ तिष्ठ, अर्थात थांब थांब थांब. त्या घटकेला आस्तिकाच्या तपोबलाने आकाशातून खाली पडणारा तक्षक जागच्या जागी खुंटला. जनमेजयाने काकुळतीला येऊन आस्तिकाकडे दुसरा काहीतरी वर मागण्याची याचना केली, पण आस्तिक त्याच्या मागणीवर अटळ होता. जनमेजय बदला. त्याने आस्तिकाला दिलेला वर पूर्ण केला आणि सर्पसत्र, दशकानुदशकं चालत आलेलं वैरसत्र संपुष्टात आलं. तक्षक आणि उरलेल्या सर्पांचे प्राण वाचले. ही कथा मनुष्य स्वभावाची आहे, राजकारणाची आहे, विरोधाभासी वाटणाऱ्या विचारसरणींच्या एकत्र येण्याची आहे, कोतेपणाची आहे, उदात्तपणाची आहे, हव्यासाची आहे आणि त्यागाची आहे. ही कथा वाचल्यावर माणसांच्या अनआकलनीय वागण्याचं आश्चर्य वाटत नाही.
एखादी कद्रूसारखी आई स्वतःच्याच स्वार्थासाठी स्वतःच्या मुलांची वैरी का होते आणि कशी होते हे आपण जाणतो. एखादी बहीण आपल्या सख्ख्या बहिणीशी सतत चढाओढ कशी करू शकते ते आपण समजतो. एकाच आईची अनेक मुलं, पण ती कद्रूच्या हजार सर्पांप्रमाणे काही दुष्ट तर काही वासुकीप्रमाणे गुणी कशी निपजतात हे आपल्याला उमजतं. नागकन्या जरत्कारू अवाच्या सवा अटी घालणाऱ्या ऋषी जरत्कारूशी लग्नाला तयार होऊन मोठा त्याग का करते आणि सतत त्याची मर्जी का सांभाळते हे आपण समजतो. तसंच ऋषी जरत्कारू ज्याला लग्न संसार करायची इच्छा नसूनही आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी लग्नाला तयार होतो ते आपण ओळखतो. कोत्याबरोबर मनुष्य स्वभावातली उदात्त वृत्ती आपण जवळून अनुभवतो. व्यासांच्या गोष्टी मानवी स्वभावाचे पैलू तर उकलतातच, पण त्याचबरोबर सत्तेसाठी जगात चालणाऱ्या राजकारणाचे आणि मुत्सद्देगिरीचे धडे देखील आपल्याला घालून देतात. नाग, पिशाच्च, राक्षस ह्या मानवी जमाती, पण त्यांना देवांनी आपलं शत्रू मानलं म्हणून त्यांची भूमी, त्यांचं राज्य भस्मसात केलं. आणि देवांचे नाग जरी शत्रू असले तरी नागांच्या राजपुत्राला तक्षकाला इंद्राने म्हणजे देवांच्या राजाने संरक्षण दिलं, मैत्री केली. ही उदाहरणं आज जगात चालणाऱ्या राजकीय घडामोडींपेक्षा काय वेगळी आहेत? तक्षकाची भूमी अर्जुनाने काबीज केली आणि वैराची पहिली ठिणगी पडली. मग त्याच्यावर वेगवेगळ्या शत्रुत्वाच्या घटना दोन्ही पक्षांकडून घडत गेल्या आणि मूळ वैराचं कारण अंधुक होत गेलं. आज जगात अनेक वर्ष धुमसणारी जी युद्ध आहेत, जाती, धर्म, समाज, राष्ट्र यांच्यात चालणारं जे वैर आहे ते अगदी असंच नाही का? इस्रायल पॅलेस्टाईन हे एक त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. तिथे चालणारी जीवहत्या, वंशनिर्मूलनाचे प्रयत्न जीवाला घोर लावणारे आहेत. 5000 वर्षापूर्वी लिहिलेलं महाभारत आणि आज जगात घडत असलेल्या घटनांमध्ये काहीच बदल नाही हे बघून मन गोंधळून जातं. माणसाने फक्त शस्त्रास्त्र बदलली आहेत, स्वभाव नाही ह्याची जाणीव होते. पण महर्षी वेदव्यास हा प्रश्न मांडून सोडून देत नाहीत. ते आपल्याला नरसंहार थांबवण्याचा मार्ग दाखवतात असं मला वाटतं. नाग जमात आणि अर्जुन ज्याचं प्रतिनिधित्व करतो ती जमात ह्यांच्यातलं वैर आस्तिक संपवतो आणि आस्तिक हा नागकन्या आणि एका ऋषींचा मुलगा असतो. अर्थात तो त्या दोन्ही समाजात त्याची मुळं पाळं असतात.
त्याच्यात दोघांचे गुण आणि त्यांना सहिष्णुतेपणे जाणून घ्यायची क्षमता असते. तो ऋषिकुळात जन्मलेला तपस्वी जनमेजयाची गोम जाणतो, आपल्या विद्वत्तेने त्याला वश करतो आणि आपल्या मातुल घराण्यासाठी, नाग घराण्यासाठी जीवदान मागतो. हा न्याय आजही लागू होऊ शकतो. ह्या न्यायाने अशी प्रजा जी युद्धात गुंतलेल्या दोन्ही पक्षांची प्रजा असेल, पुढची पिढी असेल, त्यांच्याकडून आपण वर्षानुवर्ष चालणाऱ्या निरर्थक युद्धाची सांगता करण्याची अपेक्षा करणं योग्य होईल. त्यांना बळ दिलं, शिक्षण दिलं तर ते ह्या न सुटणाऱ्या कोड्याचं उत्तर शोधू शकतील असं व्यासांनी आपल्याला सुचवलं आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे. ही सूचना, संवेदना, दिशा जगातील प्रभुत्व असलेल्या नेत्यांच्या दृष्टीस पडो आणि त्यांना सुबुद्धी होऊन जगात चिघळलेली, माणसाच्या हालअपेष्टांना कारणीभूत ठरलेली वैर प्रश्न लवकर सुटोत ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि हा आजचा भाग इथे संपवते. तुम्हाला आजचा हा भाग, इथे मांडलेले विचार कसे वाटले? कथानकातील अजून काही पैलू तुमच्या लक्षात आले का? ते कॉमेंट करून जरूर कळवा. वाट बघते पुन्हा कधीतरी कुठेतरी लेख, पुस्तक, पॉडकास्ट निमित्ताने पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.